ज्या इथल्या महिला आहेत त्या हिंदू धर्माचं आचरण करायच्या, गणपती काही कुटुंबामध्ये बसवले जायचे.
एक दोन जणांनी हट्ट केला होता की गणपती बसवणार म्हणून.
आमचा आता भीमनगर गणपती मुक्त झालेला आहे.
आज आमची छोटी छोटी मुलं आहेत ती पूर्ण त्रिशरण, पंचशील वंदना, त्रिरत्न वंदना, रतनसूत, जयमंगल अष्टगाथा ह्या सगळं पूर्ण म्हणतात.
सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
आणि त्यांचा धम्म काय हे नेमकं काय, आम्ही तो कसा जोपासला पाहिजे आणि आचरणात कसा आणला पाहिजे हे आम्हाला केवळ आर्यजींमुळे समजले.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता मावळ तालुक्यातील टाकवे बुद्रुक यातील या ठिकाणच्या भीमनगरमध्ये आहोत. आपण बघत असाल की महाराष्ट्रामध्ये सर्वत्र गणेशोत्सवाचं वातावरण सुरू आहे आणि या भीमनगरमध्ये मात्र वर्षावासाचा कार्यक्रम सुरू आहे. या वर्षावासाच्या माध्यमातून महाबोधी आर्याजी मेत्ता यांनी या भीमनगरमधील उपासक उपासिकांचं परिवर्तन केलेलं आहे, त्यांना त्यांच्यामध्ये जागृती केलेली आहे आणि जागृतीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत, मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही, गौरी गणपती यांचा यांना मी देव मानणार नाही आणि त्याची उपासना करणार नाही, हे तंतोतंत या ठिकाणी पाळलं जातेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की अनेक ठिकाणी बौद्ध बांधव गणपती बसवतानाचं चित्र आपण बघितलेलं आहे आणि अनेक भिक्खूंनी या उपासकांच्या घरातून गणपती बाहेर काढून त्यांना त्यांचं परिवर्तन केलेलं आहे, त्यांच्यामध्ये जागृती केलेली आहे. हे खरं तर महाराष्ट्राला आदर्श निर्माण करणारं काम महाबोधी आर्याजी मेत्ता यांनी या गावामध्ये केलेलं आहे. आपण बघतो या ठिकाणी की सर्व ह्या उपासिका आहेत आणि माझ्यासोबत ही ताई आहे, या ताईची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर काय सांगशील तू की आता सर्वत्र गणपती बसतायत, तुम्ही मात्र या ठिकाणी वर्षावासाचा कार्यक्रम घेताय आणि तुम्ही गौरी गणपती देव हे सगळं न मानता एक बुद्धाच्या तत्वाने तुम्ही चालताय, काय सांगशील?
सर्वप्रथम नमो बुद्धाय, जय भीम. दहा जुलैला टाकवे गावात वर्षावासाचा प्रारंभ झाला. आषाढ पौर्णिमेला वर्षावासाचा प्रारंभ झाला. वर्षावासाचा प्रारंभ करत असताना आर्याजींनी स्वतःहून पुढाकार घेऊन टाकवे गावात वर्षावास करण्याचे ठरवले. वर त्यामध्ये वर्षावासामध्ये त्यांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे पठण करून नेमकं काय किंवा खोलवर अभ्यास आमचा झालेला आहे, वंदना वगैरे सर्व पाठ करून घेऊन त्यांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म त्याचे त्याचे ज्ञान दिले आम्हाला. आणि आता जे परिवर्तन आहे आमच्यात ते सर म्हणजे ते आर्याजींमुळे आहे. म्हणजे बुद्ध आणि त्यांचा धम्म काय हे नेमकं काय, आम्ही तो कसा जोपासला पाहिजे आणि आचरणात कसा आणला पाहिजे हे आम्हाला केवळ आर्याजींमुळे समजले. आत्ता ज्या एवढ्या महिला आहेत त्या या सर्व महिलांचे वंदना वगैरे सर्व पाठ आहेत आणि सगळं परिवर्तन याचं सगळं श्रेय मी आर्याजींना देते.
वर्षावास म्हणजे काय असतो हे त्यातील हे पन्नासावा दिवस आहे. वर्षावासातून आम्हाला आर्यजींनी आर्य अष्टांगिक मार्गाचा अवलंब कसा करायचा, बुद्ध धम्म म्हणजे काय याची सा याचा आम्हाला महत्त्व समजून देऊन त्याचा आम्ही परिपूर्ण आमच्या जीवनामध्ये वापर उपयोग करत आहोत.
आज पन्नासाव्या पन्नासाव्या दिवसामध्ये आमच्यामध्ये जो बदल झालाय, आम्ही पहिलं उपवास धरायचो. हिंदू धर्मातील सणांना आम्ही जे जो जोपासलं होतं ते आज आर्याजींमुळे आज आमच्यामध्ये उपवासत म्हणजे काय, उपवासत हे काय असतं, ते कसं घ्यायचं, तर ते आम्हाला त्यांनी एक चांगल्या प्रकारे समजून सांगितलं. आणि खऱ्या अर्थाने आम्ही बुद्ध धर्माकडे चाललो आहे की आज आमच्या भीमनगरमधील महिला म्हणजे काहींना काही माहिती नव्हतं किंवा किंवा असेलही, पण त्या आजच्या माध्यमातून किंवा आर्यजींच्या माध्यमातून, वर्षवासाच्या माध्यमातून, वर्षवास कसा कसा करायचा त्या सर्व माध्यमातून आज आम्ही एक चांगल्या प्रकारे बुद्ध अनुयायी म्हणून पुढे चाललो आहोत. आज आमची छोटी छोटी मुलं आहेत ती पूर्ण त्रिशरण, पंचशील वंदना, त्रिरत्न वंदना, रतनसूत, जयमंगल अष्टगाथा ह्या सगळं पूर्ण म्हणतात. आम्ही ज्या महिला आहे आम्हाला बुद्ध वंदना जी पहिली त्रिशरण पंचशील जे येत नव्हतं ते आज आम्ही उत्तम प्रकारे म्हणत आहोत. आणि त्रिरत्न वंदना ज्या सगळ्या म्हणजे पूर्ण बुद्ध धर्मातले जे बुद्ध संस्कार आहेत, बौद्ध संस्कार जे आहेत ते आज आमच्यावर उत्तम प्रकारे होत आहेत. याचं पूर्ण श्रेय हे आर्याजींना आहे. आणि आज आमचं जे ब भीमनगर जे आहे ते पूर्ण बौद्धमय झालेलं आहे. त्यातून मी एकच सांगते की की बौद्ध भीमनगरमधील जे सर्व लोक जे आहेत त्यांनी आज गणपती ह्या मूर्तीची म्हणजे मूर्तीच आहे ती, त्या मूर्तीची आम्ही कधीही साधना करणार, त्याची उपासना करणार हे आज पूर्ण शपथ आम्ही सकाळपासूनच घेतलेली आहे. आणि त्या माध्यमातून मी एक सांगते की मी बौद्ध धर्माचा मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही. नमो बुद्धाय, जय भीम.
आमचा आता भीमनगर गणपती मुक्त झालेला आहे. आणि जर आमच्यात जे परिवर्तन झाले ते तुम्हाला मी सांगते. आर्याजी आम्हाला आल्यापासनं आम्ही पहाटे पाच वाजल्यापासनं ते सहा वाजेपर्यंत ध्यान करतो, वंदना घेतो. त्यानंतर दुपारी वंदनेची प्रॅक्टिस करतो. त्यानंतर आर्याजी साडेसात ते सॉरी सहा ते साडेसात वाजेपर्यंत मुलांना संस्कार वर्ग चालवतात आणि आम्हालाही. आणि त्यानंतर साडेसात ते नऊ वाजेपर्यंत धम्मदेसना आणि ग्रंथपठण होते. त्याच्यात ते बाबासाहेबांनी जो आपल्याला अनमोल जो ग्रंथ दिला आहे बुद्ध आणि त्यांचा धम्म, त्या त्यातून ते चांगले विश्लेषण करून आम्हाला सांगतात.
पहिल्यांदाच टाकवे गावामध्ये वर्षवास सुरू झाला. आर्याजी पहिल्यांदाच बुद्ध विहारात आलेत आणि आपल्या बुद्ध विहारात पहिल्यांदाच इतकं छान परिवर्तन झालंय की हे जे छोटे छोटे मुलं आहेत अतिशय सुंदर बुद्ध वंदना आणि अतिशय पूर्ण पंचशील त्रिशील अतिशय सुंदर म्हणतात, जे आता आपल्यासारख्या मोठ्या माणसाला सुद्धा येत नाही. ते फक्त कुणामुळं, तर ते फक्त आर्याजीमुळं परिवर्तन झालंय, ते फक्त आपल्या आर्याजीमुळं. एवढी छोटी छोटी मुलं आपल्यासारखी मोठी माणसं उपासक धरत नाही आणि ही छोटी जी मुलं आहेत ती आजकाल आत्ताच्या काळात उपास उपासक धरतायत, ते फक्त कुणामुळं, आर्याजीमुळं. परिवर्तन कुणामुळं झालंय, आर्याजीमुळं. आपल्या टाकवे गावात हे सर्व परिवर्तन असंच जर छोट्या मुलांपासून मोठ्या माणसांमध्ये परिवर्तन जर करायचं असेल तर आपल्याला पहिले छोट्या मुलांना असे संस्कार द्यावे लागतील, जे आमच्यामध्ये खूप बदल झालाय ते फक्त पन्नास दिवसामध्ये, ते फक्त कोणामुळं? आर्याजीमुळं.
आई म्हणे लेकराला रे कुलदीपा, हो भीमा सारखा, हो भीमा सारखा. आई म्हणे लेकराला रे कुलदीपा, हो भीमा सारखा, हो भीमा सारखा. हाती पाटी घेताना भीमाला स्मरावे, नियमाप्रमाणे तू अध्ययन करावे. हाती पाटी घेताना भीमाला स्मरावे, नियमाप्रमाणे तू अध्ययन करावे. तुझे मोल कळू दे तुझ्या शिक्षका, हो भीमा सारखा, हो भीमा सारखा. आई म्हणे लेकराला रे कुलदीपा, हो भीमा सारखा, हो भीमा सारखा. नमो.
ज्यांनी या गावामध्ये परिवर्तन घडवून जे आज उपासक आपल्यासमोर धाडधाड बोलतायत, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करतायत, अशा महाबोधी आर्याजी मेत्ता आता आपल्यासोबत आहेत. त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मला वाटतं तुम्ही पन्नास दिवस झाले या गावामध्ये वास्तव्यास आहात आणि पन्नास दिवसामध्ये हे सगळं परिवर्तन बघतोय आपण, काय सांगाल त्याबद्दल?
हां. हम्म. ज्यावेळेस मी हे काशाय वस्त्र धारण केलं त्यावेळेसच मी असा संकल्प केलेला आहे की जेणेकरून हे वाड्या वस्त्यांमध्ये की जे बाबासाहेबांनी आपल्याला धम्माच्या ओटीत टाकलेलं आहे, बुद्धांच्या ओटीत टाकलेला आहे, हा धम्म हा घराघरात पोचला पाहिजे. आणि आज या ठिकाणी टाकवे अं, टाकवेमध्ये आपण पाहत आहात भीमनगरमध्ये हे जे परिवर्तन दिसत आहे ते केवळ हे केवळ महाबोधी मेत्ताच आहे असं नाही, पण याच्या पाठीमागं सगळ्यांचं सहकार्य आहे. आता या ठिकाणी आमचे सरपंच उभे, माजी सरपंच आहेत नाना, तर त्यांचंही सहकार्य आहे. इथं राहुल जाधव बौद्धाचार्य आहेत, त्यांचंही सहकार्य आहे. असे अनेक श्रद्धासंपन्न उपासिका आणि उपासक या ठिकाणी सहकार्य करत आहेत आणि वेळोवेळी या या ठिकाणी मदत पण करत आहेत आणि खरं त्यांचाही वाटा आहे.
नाही नाही माझा एक माझा एक प्रश्न असा आहे तुम्हाला की महाराष्ट्रामध्ये अनेक बौद्ध भिक्खू भिक्खू भिक्खुनी आहेत आणि आज गणपती सर्वत्र बसलेले आहेत, परंतु भिक्खूंचं काम काय आहे की उपासकांना जागृत करणे, त्यांच्यातली अंधश्रद्धा दूर करणे, परंतु अनेक ठिकाणी असं घडताना दिसत नाही.
हम्म. हम्म. हां. हम्म.
तुम्ही मात्र पाऊल उचललेलं आहे, काय सांगाल?
हम्म.
तर पाऊल ह्यासाठी उचललेलं आहे. तर आज तुम्हाला या ठिकाणी सांगायला मला अतिशय गर्व वाटतो आहे की अनेक महाराष्ट्रात भंतेजी किंवा भिक्षू भिक्षुणी आहेत, परंतु आज ह्या टाकवे गावामध्ये की तुम्हाला आज दिसलंच असेल की इथं गौतम म्हणजे गणपती मुक्त या ठिकाणी हा समाज या ठिकाणी सर्व उभा आहे, उभा असलेला दिसत आहे. कारण आज सगळीकडे तुम्ही ब पाहत असाल मिरवणुका आहेत नाही का, वाजत गाजत गणपतीचं आगमन होत आहे. पण आमच्या ह्या सर्व उपासिका सर्व उपासिका या ठिकाणी उपवास धारण करून जवळपास दर म्हणजे अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, सर्व या ठिकाणी चारही उपवासत आहेत. या सर्व आमच्या टाकवेमधील सर्व भीमनगरमधील उपासिका आहेत, त्या उपवास धारण करतात आणि हा एक आदर्श त्यांनी ह्या महाराष्ट्रासमोर उभा केलेला आहे असं मला तर वाटतं. आणि जे काम असं आणि असंच जर काम झालं, धम्म प्रचारक आपल्याला तयार करायचे आहेत. जर ह्या गावोगाव आणि वाड्या वस्त्यांमध्ये हे असा जर धम्म प्रचार प्रसाराचं काम झालं तर नक्कीच बौद्ध धम्म बौद्धमय व्हायला टाइम लागणार नाही. आणि आता ह्या मावळ तालुक्यामध्ये पूर्ण मावळ तालुक्यामध्ये जवळपास आता आम्ही प्रत्येक विहाराशी कॉन्टॅक्ट करत आहोत. आणि आज जे हे काही टाकवे भीमनगरमधील ज्या महिला आहेत आणि त्यांचा आदर्श आणि रोजचे जे रोज वर्षावास चालत असतात की एक अंधश्रद्धेला आज बघित आज पाहायला असेल तुम्ही आता आजच या ठिकाणी, पण खरं सांगायचं झालं तर कुणीही गणपती या ठिकाणी टाकवे बुद्रुकमध्ये बसवलेला नाहीये आणि सर्वांनी देवदेवता सुद्धा बाहेर काढलेले आहेत. म्हणजे जे काही होते त्यांच्याकडे देवारे होते किंवा काही पूजा अर्चा करत होत्या, पण त्या महिला अभ्यासातून बाहेर पडलेल्या आहेत, हे महत्वाचं आहे. त्या म्हणजे असं डायरेक्ट कुणी गेले आणि काढले असं नाहीये की त्यांचं परिवर्तन करायला या ठिकाणी आम्ही यशस्वी झालेलो आहे असं मला तर वाटतंय.
आता महाराष्ट्रामधल्या सर्व उपासकांना तुमचं काय आव्हान असेल? तुम्ही यांचं तर परिवर्तन केलेलं आहे, परंतु जे काही लोक उपासक असे होते की ते गणपती बसवण्यासाठी हट्ट पण धरत होते, तुम्ही त्यांचं पण परिवर्तन केलेलं आहे आणि त्यांचं परिवर्तन करून त्यांना सुद्धा तुम्ही जागृत करून ते सुद्धा म्हणतात की हो बरोबर आहे की गणपती बसवला नाही पाहिजे.
हम्म.
तर महाराष्ट्रातल्या लोकांना, महाराष्ट्रातल्या उपासकांना, उपासिकांना तुमचं काय आव्हान आहे, काय सांगाल?
महाराष्ट्रातल्या उपासक उपासिकांना मी आज एवढंच सांगेल की याही ठिकाणी एक दोन जण एक दोन जणांनी हट्ट केला होता की गणपती बसवणार म्हणून, पण कसं असतं शेवटी त्यांनीही आदर ठेवलेला आहे. एक भिक्षुणी आहे आपल्या विहारामध्ये आणि त्या भिक्षुणीचा आदर, तिच्या बोलण्याला शब्दाला काहीतरी महत्व आहे. आणि या लोकांनी तिथं दोन लोक आहेत समाजात, असं नाहीये की लोक नसता म्हणजे एकदम क्लिअरच, पण एक दोन लोक होती इथं पण, पण त्यांनी पण आज या ठिकाणी गणपती बसवलेला नाहीये आणि खऱ्या अर्थाने हे परिवर्तन आहे आणि इथंच आम्ही यशस्वी झालेलो आहे. तर मी एवढंच आजच्या दिनी ह्यांना सांगेल, समाजाला माझं एकच आव एक भिक्षुणी म्हणून मी एक समाजाला आव्हान करेल की आपणही प्रत्येक घराघरातून हे असं हे धम्मप्रचार आणि प्रसाराचं काम झालं पाहिजे. हे वर्षावास हे वर्षावासात जरी आपण इथं असलो की जिथे जिथे वर्षावास प्रत्येक विहारात वर्षावास सुरू झाला पाहिजे. आणि हे जे परिवर्तन आहे, वर्षावास सुरू झाला तरच हे परिवर्तन होऊ शकतं. आणि जरी वर्षावासाचा कालावधी नसला तरी एरवी सुद्धा धम्मप्रचारक आपल्यामध्ये तयार करून आपण हे परिवर्तन आपलं परिवर्तन हे झालं पाहिजे असं मला वाटतंय. आणि मी आजच्या दिनी हाच संदेश देईल सर्वांना की प्रत्येकाने ज्याप्रमाणे हे टाकवे बुद्रुक आणि भीमन भीमनगर हे गणपतीमुक्त झालेले आहे, त्याप्रमाणे अख्खा मावळ जिल्हा हळूहळू हळूहळू का होईना परिवर्तित होईल, त्याची मी आजच्या दिनी या ठिकाणी ग्वाही देते. नमो बुद्धाय, जय भीम.
आमच्या आर्यजी भंतेजी आल्यापासून ह्या आमच्या गावामध्ये वस्तीमध्ये फार मोठा बदल झाला आहे. कारण की ह्या दोन महिन्याच्या ह्या पन्नास दिवसाच्या अगोदर अशी परिस्थिती होती की आमच्या महिला थोड्या, आमचा राहुल जाधव हे पण उपासक आहेत, आणायचं पण एवढ्या प्रथेत आली नाहीत. परंतु आता त्या महिला आर्यजींनी ह्या महिलांना इतकं ज्ञान दिलंय आणि इतकं त्यांचं कार्य मोठं चाललंय. खरोखर महिला जर पाच वाजता आल्या तर नऊ वाजेपोत हालतच नाहीत, बळच जा म्हणायला लागते. कारण की एवढं त्यांचं प्रेम आहे, एवढं त्यांचं पण प्रेम एवढं बसले त्यांच्यावर. बारकांनी मुलं सहा वाजली का सगळं सोडतात, पहिले इथे येतात. मग त्यांना त्यांचं वंदना शिकवणं संपूर्ण एवढ्याशा मुलांना आता आमच्या पुढे ते वंदना म्हणतात. आम्हाला काही येत नाही, आम्ही एवढं दिवस काढलं पण आम्हाला एवढी मोठी वंदना येत नाही. पण त्या मुलांनी सगळ्या वंदना घ्यायच्या. ह्या महिला मंडळींनी खरोखर खूप ज्ञान त्यांनी घेतलेलं आहे आणि त्यांना सुद्धा ह्या आर्या मॅडम जर असल्या ना तर खूप मोठं ज्ञान मिळणार आहे. आणि हे त्यांनी द्यावाच, अजून पण पुढं त्यांनी प्रगती चालला चालणारच आहे, कारण की त्यांची बुद्धी फार मोठी आहे आणि ती आम्हाला सगळ्यांना आवडलेली आहे.
त्यावेळेस आर्याजी ह्या ठिकाणी उपस्थित झाल्या आणि त्यांनी जे काही परिवर्तनाचा धडाका लावला तो इतका स्तुत्य आहे की प्रमाणाच्या बाहेर, की ह्या पद्धतीने जर प्रत्येक विहारामध्ये जर धम्माचा प्रचार आणि प्रसार जर झाला, आर्याजींसारखे जर भिक्खू भिक्खूनी मिळाले तर मी म्हणतो मावळ तालुका पूर्णपणे बौद्धमय होईल. जसा टाकवे बुद्रुक भीमनगर पूर्णपणे बौद्धमय झालेला आहे.
महिलांमध्ये आज फार मला आनंद बघायला मिळतोय की ते गणपती मुक्त झालेले आहेत.
हम्म.
तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर ना? कारण काय झालेलं आहे माहिती आहे का, की जो बौद्ध धर्म आम्हाला मिळालेला आहे त्या बौद्ध धर्माचे संस्कार हे जवळजवळ अ, प्रत-, अ, प-, बऱ्याच व्यक्तींना माहीत नव्हते. परंतु जसा बुद्ध आणि धम्म, बाबासाहेबांचा बुद्ध आणि धम्म जसा ग्रंथ पठण व्हायला लागलं तसा ह्या महिलांना कळायला लागलं की आपण खरे कोण आहोत. मग ते हिंदू धर्माचा जो काही, अ, अभ्यास आहे तो पूर्णपणे ह्या महिलांनी सोडला आणि याच्यामध्ये किती आनंद आहे हा त्यांना जाणवला, म्हणून ते आज आनंदित आहेत की आम्ही खऱ्या अर्थाने बौद्ध आहोत.
इथल्या लहान लहान मुलांना बुद्धवंदना पाठ झालेली आहे आणि मोठ्या पुरुषांच्या पेक्षा किंवा मोठ्या उपासकांच्या पेक्षा ते चांगल्या पद्धतीने ते वंदना म्हणतात.
काय म्हणायचंय?
ते खरंच म्हणतात का, आपण त्यांच्याकडे बघूया. ही लहान लहान मुलं आहेत, अं, त्यांना खरंच वंदना येते का हे आपण बघूया.
याला नाव विचार.
ए बाळा, काय नाव तुझं?
आदर्श.
बुद्धवंदना म्हण बरं.
नमो नमो तस्स भगवतो अरहतो
हा.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
ज्या इथल्या महिला आहेत ते हिंदू धर्माचं आचरण करायच्या, गणपती काही कुटुंबामध्ये बसवले जायचे. तर आर्याजींच्या कामामुळे याच ठिकाणी कुठलीही जोरजबरदस्ती न करता आज याच ठिकाणी अंधश्रद्धामुक्त हे भीमनगर होते, याचा मला खूप याच ठिकाणी आनंद वाटतोय. मावळ तालुका असेल, आमदार मावळ असेल, या सर्वच लोकांनी, सर्व बौद्ध उपासकांनी ह्या टाकवे भीमनगरच्या या सर्व महिला उपासकांचा आणि उपासकांचा या ठिकाणी आदर्श घेतला पाहिजे आणि याचा आदर्श घेऊन आपला मावळ तालुका असेल, संपूर्ण महाराष्ट्र असेल, हा बौद्धमय होईल अशी मी या ठिकाणी स- आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six double nine two three one nine one nine one six.